मुंबई उच्च न्यायालय, नागपूर खंडपीठ आणि औरंगाबाद खंडपीठ या ठिकाणी तुम्हाला माहिती असेल लिपिक आणि शिपाई या पदाच्या जागा त्या ठिकाणी निघणार आहे किंवा जाहिरात या ठिकाणी येणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण शिपाई या पदासाठी नेमक्या प्रॉपरली किती जागा येणार आहेत, त्याची पात्रता काय आहे, सिलेबस काय आहे, संपूर्ण माहिती शिपाई या पदाची या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. आणि शेवटी जॉईनिंगपर्यंत कोणकोणते कागदपत्र मस्ट कंपल्सरी आहेतच, जे की बऱ्याच कॅन्डिडेट्सला माहीत नसतात. फक्त पात्रता एवढी आहे, परंतु त्याच्याकडे ते सर्टिफिकेट महत्त्वाचे नसतात. ते सर्टिफिकेट आपण पाहणार आहोत. त्याच्यानंतर अजून काय महत्त्वाचे ॲडिशनल सर्टिफिकेट आहेत जे तुम्ही आतापासूनच जर तुमच्याजवळ बाळगले किंवा ठेवले तर तुम्हाला चपळता चाचणीला त्या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. त्याच पद्धतीनं मुलाखतीमध्ये सुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल आणि तुमचं सिलेक्शन पण त्या ठिकाणी होऊ शकतो. तर त्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळं शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिपाई आणि लिपिक या पदाची तुम्ही जर तयारी करत असाल हायकोर्टची, तर या ठिकाणी आपण शिपाई या पदासाठी प्रश्नपत्रिका संच तयार केलेला आहे, जे की नागपूर असेल, औरंगाबाद असेल, मुंबई उच्च न्यायालय असेल, या ठिकाणी तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि लिपिक जिल्हा सत्र न्यायालय असो किंवा मुंबई उच्च न्यायालय असो, टायपिंगचे पॅसेज आपण ॲज it is तयार केलेले आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तर या ठिकाणी महत्त्वाचे जे आहेत, आपण शिपाई या पदाच्या नेमक्या जागा किती आहेत त्याची माहिती आणि या ठिकाणी अदर सर्व माहिती आपण पूर्णपणे या ठिकाणी पाहणार आहोत. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्ही अत्यंत जास्त जागा या ठिकाणी असणार आहे. किती आहेत पहा, शिपाई म्हणजेच peon या ठिकाणी पाहू शकता तुम्ही 21 नंबर 365 जागा या ठिकाणी असणार आहे. त्याचं पेमेंट स्केल सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे आहे, 16,600, 52,400, म्हणजेच फर्स्ट पेमेंट तुमचं या ठिकाणी 24-25च्या आसपास त्या ठिकाणी येऊ शकते अंदाजित. ठीक आहे, तर अशा प्रकारच्या या ठिकाणी एकूण 365 जागा आहेत, भरपूर जागा आहेत या ठिकाणी, 100% तुमचं सिलेक्शन या ठिकाणी होऊ शकते. आता पाहूया आपण याची पात्रता नेमकी काय आहे. तर मित्रांनो, या पदासाठी जी पात्रता आहे ती केवळ आणि केवळ 7वी पास आहे. याचा अर्थ असा आहे की तुमच्याजवळ 7वीचा मार्क मेमो मस्ट कंपल्सरी असणं अत्यंत आवश्यक आहे. तुमच्याकडे जर 7वीचा मार्क मेमो असेल तर तुम्ही हा फॉर्म भरू शकता. परंतु बऱ्याच कॅन्डिडेटजवळ असं वाटतं की माझी 10वी आहे, डिग्री आहे, ग्रॅज्युएशन आहे, PG आहे, 7वीच्या मार्क मेमोची मला काय आवश्यकता आहे, परंतु असं नाही, तर मस्ट कंपल्सरी आहे. ओरिजिनल 7वीचं डॉक्युमेंट्स म्हणजे प्रमाणपत्र तुमच्याजवळ असणं अत्यंत आवश्यक आहे, तरच तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरा. नाहीतर तुमच्याजवळ ओरिजिनल जर नसेल तर काढून घ्या शाळेमधून, आणि जर रेकॉर्डच नसेल तर मग तुम्ही फॉर्म भरू नका, कारण की याची क्रॉस चेकिंग होत असते, त्याच्यामुळे तुम्हाला 7वीचं मार्क मेमो कंपल्सरी या ठिकाणी असणं अत्यंत आवश्यक आहे. आता यानंतर पाहूया की नेमकी तयारी कशी करायची आणि कोणकोणत्या गोष्टी या ठिकाणी आवश्यक आहेत, नेमकं सिलेबस काय आहे.
या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालय असेल किंवा औरंगाबाद खंडपीठ असेल किंवा नागपूर असेल तर त्याचं अभ्यासक्रम काय आहे, तर या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्राचा भूगोल आहे, यामध्ये काय महत्त्वाचे नद्या असतील, धरणे असेल, अभयारण्य असेल, घाट असेल, डोंगर असेल, प्रसिद्ध ठिकाण असेल इत्यादी तुम्हाला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. इतिहासामध्ये पाहू शकता तुम्ही समाजसुधारक छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल, संत महात्मे, चळवळ, प्रसिद्ध लढाया इत्यादी तुम्हाला या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. महाराष्ट्र विशेषमध्ये पाहू शकता तुम्ही स्थापना असेल, प्राणी, पक्षी, फुलपाखरू, गीत, नागरिकशास्त्रामध्ये विधानसभा, राज्यसभा, विधान परिषद, राज्यपाल, लोकसभा, राष्ट्रपती अशा पद्धतीनं. त्याच्यानंतर महाराष्ट्र विशेषमध्ये पाहू शकता नागरिकशास्त्र पहा, चालू घडामोडी पहा, यामध्ये क्रीडा विज्ञान पुरस्कार, जागतिक अंतराळ संशोधन योजना. त्याच्यानंतर यामध्ये महत्त्वाचा अजून एक मुद्दा ॲड करायचा ते म्हणजेच विज्ञान. विज्ञानवर आधारित या ठिकाणी गेल्या वेळी जो पेपर झालेला आहे 8 ते 9 प्रश्न या ठिकाणी विचारलेले आहे. त्याच्यामुळे विज्ञानावर देखील तुम्हाला चांगल्या प्रकारे स्टेट बोर्डच्या विज्ञानावर या ठिकाणी फोकस करायचं आहे आणि मराठी व्याकरणवर देखील तुम्हाला या ठिकाणी फोकस करायचं आहे आणि मॅथ्सचे 1 ते 2 प्रश्न या ठिकाणी येतात. अशा पद्धतीने याचं पूर्ण काय आहे मित्रांनो सिलेबस आहे. अशा पद्धतीने तुम्हाला चांगल्या प्रकारे तयारी करायची आणि जे नागपूरचं आता उद्याचं पेपर आहे 30 तारखेचं, त्या विद्यार्थ्यांना देखील या ठिकाणी फायदा होणार आहे. तर चांगल्या प्रकारे तयारी करा, आतापासूनच तयारी लागा, जेणेकरून तुम्हाला नंतर कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. आणि ज्यांचं 30 तारखेला पेपर आहे त्यांनी तर मस्ट या ठिकाणी क्वेश्चन पेपर घ्या, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये 100% फायदा होईल. त्याचप्रकारे आपलं टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्या ठिकाणी टेलिग्राम चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या मित्रांना तुम्ही शेअर करा.